खरंच दैव बलोत्तर म्हणून ही जी घटना घडलेली आहे ही रात्रीच्या वेळी घडल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. जर समजा शालेय वेळेमध्ये जर ही इमारत कोसळली असती तर निश्चितच या ठिकाणी जीवितहानी होऊ शकली असती.
तर या शाळेला आम्ही कमीत कमी एक दहा वर्षापासून याच्या मागं होतो की बाबा शाळा दुरुस्ती करून घ्या म्हणून, पण कोणी याची दखल घेतलेली नाही. तर काल रात्री साडे अकरा वाजता बारा वाजता शाळा पडलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतलाही निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतनं पुढे निवेदन दिलंय किंवा नाही दिलं हे तर आम्हाला पण मा- माहित.
मौजे सोनवणेवाडी येथे सततचा हा वारंवार चालू असलेली जी झड आहे, पाऊस आहे, त्या पावसामुळं मौजे सोनवणेवाडी येथील जिल्हा परिषदेची जे एक इमारत होती ती अगदी अतिशय जीर्ण झालेली होती आणि जीर्ण झालेली इमारत असल्यामुळे ती रात्री संध्याकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान अंदाजे पावसाच्या संततधार पावसामुळे जे पाऊस कोसळत होता त्यामुळे ती इमारत या ठिकाणी आपण पाहू शकता पडलेली आहे आणि सायंकाळच्या वेळी पडल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झालेली नाही. आणि आता यानंतर जे सोनो मौजे सोनवणेवाडी येथील जे विद्यार्थी आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था शासनाने त्वरित करण्यात यावी, कारण आता यानंतर जर त्यांना शिकायचं असेल तर त्यांना उघड्यावरती बसून आपला अभ्यास, अध्ययन अध्ययन प्रक्रिया अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे शासनाला ही गावकऱ्यांच्या वतीने कळकळीची विनंती आहे की शासनाने त्वरित या विद्यार्थ्यांसाठी नवीन इमारतीचे या ठिकाणी बांधकाम करून देण्यात यावे.
आज सोनवणेवाडी या गावात आज कमीत कमी पंचावन्न वर्ष शाळेला झालेला आहे. तर की ही शाळा काल रात्री बारा वाजता पडलेली आहे. तर या शाळेला आम्ही कमीत कमी एक दहा वर्षापासून याच्या मागं होतो की बाबा शाळा दुरुस्ती करून घ्या म्हणून, पण कोणी याची दखल घेतलेली नाही. तर काल रात्री साडे अकरा वाजता बारा वाजता शाळा पडलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतलाही निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतनं पुढे निवेदन दिलंय किंवा नाही दिलं हे तर आम्हाला पण मा- माहित नाही. आणि मॅडमला पण आम्ही निवेदन दिलेलं होतं, मॅडमला दिलेलं आहे, त्या- त्याचा पुरावा पाठ पाठपुरावा मॅडमनं पूर्णपणे घेतलेला आहे. तर आता आमची अशी अशी इच्छा आहे की बाबा ही शाळा आम्हाला नवीन बांधून द्यावी.
आता अं, शाळा पडल्यानंतर गावकऱ्यांकडून अं, पडल्याची जी बातमी आहे ती शिक्षण विभागाला किंवा ग्रामपंचायतला देण्यात आली आहे.
हा, देण्यात आले.
खरं तर ही इमारत अगोदरच यापूर्वी जीर्ण झालेली होती. खरंच दैव बलोत्तर म्हणून ही जी घटना घडलेली आहे ही रात्रीच्या वेळी घडल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. जर समजा शालेय वेळेमध्ये जर ही इमारत कोसळली असती तर निश्चितच या ठिकाणी जीवितहानी होऊ शकली असती, परंतु दैव बलो बलोत्तर म्हणून सायंकाळच्या वेळी या पावसामुळे ही इमारत या ठिकाणी कोसळलेली आहे. आणि तत्पूर्वी आम्ही शासन स्तरावरती अनेक वेळा नवीन इमारतीचे बांधकाम करून देण्यात यावे अशा प्रकारचे निवेदन देखील गावकऱ्यांनी शासन स्तरावर दिलेली होती. शासन शासनाला प्रशासनाला मला एवढीच विनंती करायची आहे, गावकऱ्यांच्या वतीने एवढीच विनंती करायची आहे की या गावचे जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांच्या अध्ययन अध्यापनासाठी त्यांना त्वरित शासनाने या ठिकाणी दखल घेऊन नवीन इमारतीची या ठिकाणी बांधकाम करून देण्यात यावे.
अं, बरं, आपलं एकंदरीत आपली शासनाकडे किती किती खोल्यांची मागणी आहे?
मौजे सोनवणेवाडी येथे जिल्हा परिषदेची इयत्ता पहिली ते पाचवी इतक्या हा पहिली ते चौथी वर्गाची शाळा असल्यामुळे या ठिकाणी चार इमारत चार रूमची आवश्यकता आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की त्वरित आम्हाला इमारतीचं बांधकाम करून देण्यात यावं.
ही घटना घडल्याच्या नंतर या ठिकाणी प्रशासनाचा एखादा कोणी प्रतिनिधी वगैरे आला होता का?
नाही, ही घटना घडल्याच्या नंतर शासनाला आम्ही ग्रामपंचायतला सरपंच साहेबाला फोन करून सांगितलं, वही शाळा अशी अशी झालेली आहे. तर सरपंच साहेबांनी फोन केला की तलाठी साहेब आज रज आज रविवार असल्यामुळं तलाठी साहेब नसल्यामुळं त्यांना फोन करून आम्ही विचारले, म्हणले तलाठी साहेबाला ते उद्याच्याला आम्ही सोमवारी येऊन बघून जातो, पाहणी करून जातो म्हणले. त्याच्यामुळं आता ही शाळा पडलेली आहे रात्री बा पावणे बाराच्या सुमारास, तरी शासनाकडून चार चौथी पहिली ते चौथी वर्ग असल्यामुळं चार वर्ग असल्या असल्यामुळं किमान दोन तरी वर्ग नवीन बांधून द्यावे.
आमच्या गावामधली शाळा पडलेली आहे. जवळपास पन्नास पंचावन्न वर्षाची जु- जुनी शाळा झाली होती आणि ती शाळा आता पडलेली आहे. तरी ती शाळा आम्हाला शासनाने न- तात्काळ चार रूमची आम्हाला शाळा नवीन बांधून देण्यात यावी. दहा दहा पंधरा वर्षापासून शाळा ती नार नादुरुस्त होते आणि जर ती संध्याकाळी पडली, अं, जवळपास बाराच्या अंदाजामध्ये पडली आणि त्यानंतर जर दिवसा पडली असती तर शिक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना जर धोका झाला असेल, याचा जिम्मेदार कोण आहे? प्रशासन जिम्मेदार आहे का? याचा जिम्मेदार कोण आहे? तर आम्हाला शासनाने तात्काळ चार रूमची नवीन शाळा आम्हाला बांधून देण्यात यावी. सध्या विद्यार्थ्याला बसण्यासाठी कुठलेही रूम उप हे नाही, वर्ग उपलब्ध नाही. तरी शासनाने आम्हाला नवीन अ, विद्यार्थ्यांसाठी रूम उप हे करून द्यावी, उपलब्ध करून द्यावी.